जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यातील आदर्श खासगाव जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक दिलीप ढाकरे यांना जिल्हा परिषदेच्या वतीनं आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालाय. जाफराबाद तालुक्यातील खासगाव येथील जिल्हा परिषद प्रशाला येथील उपक्रमशील शिक्षक दिलीप ढाकरे हे विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध उपक्रम राबवित असतात. दर्जेदार अध्यापन प्रक्रिया राबविण्यासह सांस्कृतिक कार्यक्रम, आदर्श परिपाठ, विविध शिष्यवृत्ती, नवोदय परीक्षा, एम एम एन एस यांसारख्या परीक्षेसाठी अतिरिक्त तासिका घेणं, विद्यार्थ्यांसाठी विविध प्रकारचे शैक्षणिक साहित्यांची निर्मिती तसेच डेन्स फॉरेस्ट सारखे उपक्रम शाळेत राबवित आहेत. विविध शैक्षणिक आणि राष्ट्रीय उपक्रम शाळेत ते राबवत असून गरीब व होतकरू मुलामुलींना साहित्य आणि आर्थिक मदत ते नेहमीच करतात. प्रशालेच्या अनेक विकास कामात नेहमीच मदत करतात. त्यांच्या या अनेक गुणांचं कौतुक म्हणून त्यांना जिल्हा परिषदेच्या वतीनं देण्यात येणारा दोन हजार चोवीस या वर्षीचा आदर्श शिक्षक पुरस्कार जाहीर झालाय. यानिमित्त ढाकरे यांचा गटशिक्षण अधिकारी, लोकप्रतिनिधी, नेते, सरपंच संतोष पाटील लोखंडे, केंद्र प्रमुख, शाळेचे मुख्याध्यापक यांनी त्यांचा सत्कार केलाय. तर जाफराबाद तालुक्यातील सर्व शिक्षक संघटना आणि पत्रकार यांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत त्यांचं अभिनंदन केलं. प्रतिनिधी Anil Jadhav, news today twenty four, Jafrabad, Jalna.